Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी ऋतुजा. nagar news 24च्या बातमीपत्रात आपले स्वागत.
कमर, मान आणि गुडघ्यांच्या व्याधींनी त्रस्त आहात तर मग आता चिंता सोडा. हाडवैद्य क्लिनिक शहरात सज्ज. झारेकर गल्ली येथे हाडवैद्य क्लिनिकचा शुभारंभ. सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये माणसाला अनेक व्याधींना सामोरे जावे लागतंय. यात विशेष म्हणजे मोठ्या प्रमाणात हाडांच्या समस्या पाहावयास मिळतात. मात्र आता चिंता करण्याची गरज नाही, कारण आपल्या अहमदनगर शहरामध्ये प्रसिद्ध हाडवैद्य यांच्या क्लिनिकचा शुभारंभ संपन्न झालाय. आज अहमदनगर शहरामध्ये झारेकर गल्ली येथे हाडवैद्य वेदांत साबळे यांनी आपलं क्लिनिक सुरू केलंय. या क्लिनिकचा शुभारंभ पैलवान मनोज सुभाष लोंढे यांच्या हस्ते संपन्न झालाय. याप्रसंगी शिवसेनेचे संतोष शिंदे, महेश चव्हाण, सूरज शिंदे, सचिन अलचेट्टी, सुनील अबनवे आदींसह मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. मणक्यांच्या, गुडघ्यांच्या तसेच शरीरातील अनेक हाडांच्या व फ्रॅक्चर, मानदुखी, पाठदुखी, सायटिका, सांधेदुखी, कंबरदुखी आदी विकारांसंदर्भात व्याधींनी जे रुग्ण ग्रासलेले आहेत अशा रुग्णांना ऑपरेशन करण्याची आता गरज नाही, कारण हाडवैद्य साबळे हे आपल्या उपचार पद्धतीतून म्हणजेच आयुर्वेदिक उपचारातून रुग्ण 100% बरे करतात. तर हाडांसंदर्भात जे रुग्ण त्रस्त आहेत त्या रुग्णांनी या क्लिनिकला भेट देण्याचे आवाहन हाडवैद्य डॉक्टर साबळे यांनी केलंय.
मणक्याचा किंवा कसलंही इतर फ्रॅक्चर झालं, दोन तुकडे झाले तरी आपण स्वतः बसवतोय, ते ऑपरेशन करायची गरज लागत. मणक्यात गॅप पडला, मणक्याची गादी सरकली किंवा कसलंही इतर फ्रॅक्चर झालं तर लोकांना ऑपरेशन हे सजेशन भेटतं. तर विदाऊट ऑपरेशन आपल्या क्लिनिकमध्ये आल्यावरती 100% इलाज केला जातो.
कशा संदर्भात आपण या ठिकाणी आपल्या क्लिनिकमध्ये उपचार केले जातात आणि कोणत्या कोणत्या आजारांवर?
गुडघेदुखी, पाठदुखी, मणक्याची गादी सरकणे, फ्रॅक्चर होणे, मुरगळणे, कंबर लचकणे, परत कसले प्रकारचे फ्रॅक्चर झाले किंवा ॲक्सिडंट्स केस क्रॅक झाले, परत दोन तुकडे जरी झाले तरी बसवतोय आपण. आजारांनी जे रुग्ण त्रस्त झालेत त्यांनी माझ्या क्लिनिकला येऊन भेट द्या.
प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर 75 181 181 75. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी nagar news 24ला सबस्क्राईब करा.